असं ढगाळ वातावरण सध्या परिस्थितीमध्ये तुमच्याकडे आहे का? कारण आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रभर अवकाळी पावसाचा फटका बसत आहे. त्यामध्ये सोयाबीन असो, तूर असो, कापूस असो, सगळ्या पिकांना त्याचा फटका आहे. तर एकंदरीत तूर पिकाला सुद्धा ह्या अशा वातावरणामुळे आपल्याला फटका बसतो हे माहिती आहे. मित्रांनो, आता त्याला इलाज नाही आहे, ते नैसर्गिक आपल्याला म्हणता येईल आपत्ती आहे. परंतु जर बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रभर ती स्थिती आहे आणि गेल्या चार पाच दिवसापासून थोडा थोडा का होईना जास्त कमी जास्त कमी असा पाऊस होत आहे. तुमच्याकडे सुद्धा अशा पद्धतीचा पाऊस आहे का? तुमचं कुठ कुठलं पीक आहे ते सुद्धा तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा आणि एकंदरीत तुम्हीच सांगा की तूर पिकाला आता सध्या परिस्थितीमध्ये याचा कसा फटका होईल. कारण जर कुठं कुठं बघितलं तर याचे फुलगळ आपल्याला पाहायला मिळते. आणि आता कसं आहे की आपल्या हातात जोपर्यंत होतं जे जे काय फवारणी असो, खतं असो, त्या गोष्टी आपण इथे केलेल्या आहेत. परंतु आता निसर्गाच्या भरोश्यावर आपल्या सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे त्या आशेवरच आपलं सगळं काहीतरी आहे. पुन्हा एकदा तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. एकंदरीत तुमचं पीक कसं आहे, तुम्ही कुठलं कुठलं पीक घेता, सोयाबीन असो, तूर असो, कापूस असो, तुमचं तूर पीक असेल तर कशा पद्धतीने आहे, तुम्ही कशी लागवड केलेली आहे, त्या सगळ्या गोष्टी कमेंटच्या माध्यमातून सांगा. इथे जर बघितलं तर अंतर आपण जास्त सोडलेलं आहे बारा फूट आणि एकंदरीत याच्यामध्ये काय काय गोष्टी झालेल्या आहेत आपण सगळ्या टाकेत टाकलेल्या आहेत. जेव्हा लागवड केली तेव्हापासून सगळ्या गोष्टी आपण सांगितलेल्या आहे की कशा पद्धतीने लागवड केली, त्याला खतं, त्याचबरोबर त्याला शेंडे खुडण्या आणि एकंदरीत फवारणी, सगळ्या सगळ्या गोष्टी आपण सांगितलेल्या आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं हा व्हिडिओ बनवण्यामागचं उद्दिष्ट म्हणजे असं हे वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये आपल्याला आता काहीच करता येत नाही एकंदरीत, तर त्याचा किती प्रमाणात याला फटका बसतो हे सुद्धा तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. कारण आपल्याला माहिती आहे की तूर पिकाला पाणी कमी पाहिजेत. आता हे काय होत आहे की पाणी याला जास्त होत आहे. फुलं अवस्था सुरुवात झाली पाच टक्के दहा टक्के याच्यामध्ये फुल अवस्था आहे आणि एकंदरीत आपल्याला माहिती आहे की पंधरा दिवस फुल अवस्था चालते, म्हणजे पंधरा दिवस त्याला फुलं लागत लागत राहतात. आता आपली पहिली फवारणी झालेली आहे, त्याचासुद्धा आपण व्हिडिओ टाकलेला आहे. त्यानंतर आपण खत दिलं, त्याचासुद्धा आपण व्हिडिओ टाकलेला आहे आणि अशा अवस्थेत आपलं पीक आहे ते हा व्हिडिओ आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. आता मित्रांनो, विशेष म्हणजे जे काही वातावरणाच्या बेसिसवर आहे, म्हणजे वातावरण असं असल्यामुळे कपाशी पिकाला प्रचंड नुकसान झालेलं आहे. कित्येक शेतकऱ्यांचे कापसं अजून म्हणजे त्याची सुरुवातसुद्धा केलेली नाही आहे. काही शेतकऱ्यांचं तर सोयाबीन अजून उभं आहे, मक्यांचं काही शेतकऱ्यांचे उभे आहेत तर काहींनी गंज दिला आहे. आता तो मक्याचा गूळ झाकणे म्हणजे भयानक स्थिती, झाकू शकत नाही. त्याच्यामध्ये जर पाणी गेलं असेल तर मक्याचं भयानक वाटोळं, म्हणजे प्रचंड महाराष्ट्रभर ही स्थिती आहे. आणि त्यात हे तूर पीक याचाही तसाच विषय आहे. अति पाणी झालं तर याचं तर बेकार नुकसान होते. पाणी जर चालूच राहिलं तर काय होते की फुलं येत राहतात, गळत राहतात, येत राहतात, गळत राहतात, हे एक त्याच्यामध्ये होत राहते. तर असं एकंदरीत आहे आणि सगळ्याकडे सगळीकडे हा फटका आहे. त्यामुळे आता आजचं जे व्हिडिओचं आपण टायटल दिलं आहे की ह्या अशा वातावरणामुळे किंवा अशा पावसामुळे तूर पिकाचं एकंदरीत काय काय नुकसान होते, तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. तुमचे कुठकुठले अनुभव आहे, एकंदरीत उत्पन्नाला कशा पद्धतीने फटका बसू शकते. आता आपण आपल्या ज्या हातात आहे फवारणी, खत व्यवस्थापन, त्याचबरोबर इतर गोष्टी, परंतु ज्या हातात नाही आहे, कारण पाऊस जर हा असाच चालू राहिला तर आपण काहीच करू शकत नाही. पाणी देणं आपल्या हातात आहे, परंतु पाणी बंद ठेवणं हे वरचं आपल्या हातात नाही आहे. एकंदरीत जर बघितलं तर आपलं जे तूर पीक आहे ते चांगल्या अवस्थेत आहे, म्हणजे चांगली क्वालिटी आहे किंवा जे आपण लागवड जी क जशी केली आहे किंवा त्या एकंदरीत गोष्टी आता शॉर्टकटमध्ये याच्यामध्ये सुद्धा मी सांगतो. आता बरेच व्हिडिओमध्ये मी सांगत चालतो, कारण प्रत्येक शेतकरी सगळे व्हिडिओ बघेल ही काही गॅरंटी नाही, परंतु याची जी लागवड आपण केली होती ती ड्रीपच्या माध्यमातून केली होती. त्यानंतर मधात याच्यामध्ये सात तासं घेतलेलं आहे, म्हणजे अंतर एकंदरीत बारा फूट ठेवलेलं आहे. आणि त्याची शेंडे खोडणी पहिली केली, दुसरी केली, त्याला खत व्यवस्थापन केलं, सगळ्या गोष्टी आपण त्याला केल्या. त्या केल्यानंतर सतत चार महिने पाऊस सुरू राहिला. तर आपण ॲडव्हान्टेज कंपनीचं जे बुरशीनाशक किंवा ट्रायकोडर्मा त्या गोष्टीचा आपण वापर केला होता, त्यामुळे आपली बरीचशी तूर प बचावली. म्हणजे ज्या क्षेत्रातील आपली तूर उबवून जाते अतिपाण्यामुळे ते सुद्धा आपली राहिली. हां, झालं त्याला फक्त की कसं झालं की त्याची पाहिजे तशी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ झाली नव्हती, परंतु मधात आपण व्हिडिओ टाकलेले आहेत ते तुम्ही बघून घ्या. तुमचंही तूर पीक जर अजून त्या अवस्थेमध्ये नसेल, म्हणजे त्याला खूप सारं व्हेजिटेटिव्ह ग्रोथ नसेल, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ कशाला म्हणता येईल की एकंदरीत फुटलीच नाही भरपूर, त्या गोष्टीला आपण व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणू शकू. तर ती झाली नसेल तर युरिया काय करतं की खूप सारे पानं, त्याचबरोबर ह्या ज्या कळ्या त्या आणि एकंदरीत हिरवीगच्च तूर करतो, त्या सगळ्या गोष्टी होतात. आणि त्या काय कशा झाल्या त्या सगळ्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेल्या आहे. आणि युरिया टाकण्याआधीचा व्हिडिओ आणि युरिया टाकल्यानंतर पाच सहा दिवसानंतरचा त्याचा जो रिझल्ट आहे तो सुद्धा व्हिडिओ आपण टाकलेला आहे. त्यामुळे बरेच शेतकरी जर कमेंट करत असतील की युरिया फुटवे वाढवत नाही किंवा काय नाही, युरिया फुटवे नसेल वाढवत परंतु त्याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ प्रचंड प्रमाणात करतो. त्यामुळे काय होते की झाडाची एकंदरीत पानं त्याच्याबरोबर कण हे जास्त खूप सारे होतात, तर त्या गोष्टी त्याच्यामध्ये हो होतात. एक जर फुटवा असला तर वरती जर एक फुटवा असला त्याला आपोआप इकडे तुम्ही बघू शकता की पाच सहा पाच सहा पाच सहा असे फुटवे होतच राहतात, वरती त्याची ते ग्रोथ होतच राहते. तर त्या गोष्टी सगळ्या त्याच्यामुळे झालेल्या आहेत, त्यासुद्धा आपण व्हिडिओ काढून टाकलेले आहेत. आता बघा असं एकंदरीत आपलं हे तूर पीक आहे. आता हे आसमानी संकटच खूप घातक आहे, त्यामुळे आता कसं काय निभावं लागते त्या गोष्टी आपल्याला बघायच्या आहे. परंतु एकंदरीत खूप याची मेहनत घेतलेली आहे आपण, त्या सगळ्या गोष्टी आपण जेव्हा लागवड केली तेव्हापासूनच्या आतापर्यंत सगळ्या टाकलेल्या आहेत. आणि आतासुद्धा आपलं जे तूर पीक आहे बहरलं आहे, म्हणजे चांगल्या अवस्थेत आहे. परंतु आता हे संकट जर टळलं तरच एकंदरीत आपलं काहीतरी याच्यामध्ये भलं होईल. तर मित्रांनो अशा पद्धतीने जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तुम्ही कसे कसे पीक घेतात ते सुद्धा कमेंटच्या माध्यमातून सांगा. तुमचे काय काय अनुभव आहे एकंदरीत ते सांगा. तुम्हाला एकंदरीत किती उत्पन्न होते, ह्या अशा वातावरणामुळे काय फटका आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. सद्य परिस्थितीमध्ये तुमचं पीक कसं आहे ते सांगा आणि आपल्याला अजून याच्यामध्ये काय करता येईल की जेणेकरून हे अजून आपली परिस्थिती ही सुधारेल. तर अशा पद्धतीने हे असं एकंदरीत आहे. पुन्हा एकदा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो दुसरं काहीतरी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.